विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार एकोणवीस ला विचारलेला कॅलेंडरवरील हा प्रश्न बघा. सतरा नोव्हेंबर दोन हजार सतरा ला शुक्रवार येतो. खालीलपैकी कोणत्या वर्षी सतरा नोव्हेंबरला पुन्हा शुक्रवार येईल? म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा कॅलेंडरच्या पुनरावृत्तीवरचा आहे की कोणत्या वर्षाचं कॅलेंडर सारखंच असेल. तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला नेहमीच पडत असतात. त्यासाठीचे हे सामान्य नियम लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. लीप वर्षाचं कॅलेंडरची पुनरावृत्ती ही अठ्ठावीस वर्षांनी होत असते. लीप वर्ष अधिक एक म्हणजे लीप वर्षाच्या पुढील वर्षे वर्षाचं कॅलेंडर हे सहा वर्षांनी रिपीट होत असते. तसेच लीप वर्ष अधिक त्याच्या पुढील दोन वर्षांचं कॅलेंडर हे किती वर्षांनी? अकरा वर्षांनी. आणि लीप वर्ष अधिक त्याच्या पुढील तीन वर्षाचं कॅलेंडर पुन्हा अकरा वर्षांनीच काय होत असते? रिपीट होत असते. यावरून विद्यार्थी मित्रांनो आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. तर बघा, दोन हजार सतरा, सतरा नोव्हेंबर दोन हजार सतरा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार सोळाला लीप वर्ष होतं आणि लीप वर्षाच्या पुढील वर्ष म्हणजे दोन हजार किती सतरा. मग विद्यार्थी मित्रांनो किती वर्षांनी रिपीट होत असेल? सहा वर्षांनी, सहा वर्षांनी. मग आता सतरा अधिक सहा म्हणजे हेच कॅलेंडर पुन्हा कोणत्या वर्षी रिपीट होईल विद्यार्थी मित्रांनो? दोन हजार सतराचे दोन हजार तेवीस मध्ये. आणि ऑप्शन क्रमांक डी मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे.